आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने मनरेगातील तांत्रिक अधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक. राज्यातील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत कार्यरत पॅनल तांत्रिक अधिकाऱ्यांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे निवेदन दिले होते. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये झालेल्या बैठकीत निर्णय न झाल्यामुळे संघटनेने आमदार मुनगंटीवार यांच्याकडे धाव घेतली. आमदार मुनगंटीवार यांनी त्याची तात्काळ दखल घेत राज्याचे रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले यांना बैठक बोलवण्यासंदर्भात निवेदन दिले. मंत्री महोदयांनी त्यांची तातडीने दखल घेत दिनांक 6 मार्चला बैठक आयोजित केली. आमदार मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत मंत्री गोगावले यांनी लवकरच निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. तसेच अधिकाऱ्यांना देखील या संदर्भात स्पष्ट निर्देश दिले. रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे बैठक पार पडली. पॅनल तांत्रिक अधिकाऱ्यांच्या संघटनेच्या 7 प्रमुख मागण्यासंदर्भात मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे बैठक पार पडली. यावेळी पॅनल तांत्रिक अधिकाऱ्यासंदर्भात मांडलेल्या विविध प्रश्नांसंदर्भात कोणावरही अन्याय व नुकसान न करता सकारात्मक निर्णय घेण्यासंदर्भात रोजगार हमी योजना व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.